आपण बघू शकता, मंठा तालुक्याच्या वतीने सकल मराठा समाज बांधव यांनी ग्रामीण भागासाठी प्रचारासाठी बघा असा एक गाडी तयार करत आहे. तुम्ही बघू शकता, ही गाडी बघा.
जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यात मराठा समाजाच्या आरक्षणा मागणीसाठी दिनांक 29 ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलन करण्याचा निर्णय मनोज जरांगे पाटील यांनी घेतला. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मनोज जरांगे पाटील दिनांक 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली येथून आंदोलनाला निघणार आहेत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी तीव्र लढा उभा केला. राज्य सरकारच्या वतीने गेल्या वर्षी झालेल्या आंदोलनात वाशी येथे सगळे सोयरेचा अध्यादेश पारित करून आरक्षण देऊन असा शब्द दिला होता. महाराष्ट्र सरकारने तो शब्द न पाळल्यामुळे दिनांक 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्धार जरांगे पाटील यांनी घेतला आहे. मुंबई येथील आंदोलनात सहभागी होण्यासाठी मंठा शहरासह तालुक्यातील हजारो मराठा बांधव उपस्थित राहणार असा निर्धार सकल मराठा समाज बांधव यांच्या वतीने करण्यात आला आहे. या बैठकीसाठी किशोर आबा मरकड यांनी मंठा तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी मंठा तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.